स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
अखेर नेरळ ग्रामपंचायतीचं रूपांतर नेरळ नगरपंचायतीमध्ये होताना दिसून येत आहे. याबाबत लवकरच शासनाकडून शासन निर्णय होणार आहे. सध्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये सत्तेधारी विरुद्ध विरोधक असा संघर्ष भ्रष्टाचारावरून सध्या सुरू झालाय. त्यामुळे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, चिखलफेक नेरळच्या राजकारणामध्ये सुरू झाली आहे. नगरपंचायत होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे सतत पाठपुरावा करत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश येताना दिसून येत आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांची सही होऊन शासनाकडून GR काढला जाणार आहे. नेरळ नगरपंचायतीवर प्रशासक बसवला जाणार आहे. नेरळ ग्रामपंचायतीची विस्कटलेली घडी बसवण्यासाठी त्यासाठी नगरपंचायत केली जाते. एकीकडे नेरळचा विकास होतोय, त्याचबरोबर भ्रष्टाचाराच्या माध्यमातून सदस्यांचाही विकास जोरदार होताना दिसून येत आहे. विकासनामा, कर्जत.